वर्षा ऋतूमध्ये वृक्षता वाढलेली असते, तेव्हा गहू हा स्निग्ध असल्यामुळे गव्हाचा फुलका त्याला तूप लावून खाऊ शकतो. बाजरी, नाचणी किंवा ज्वारीची भाकरी थोडं कमी प्रमाणात खावी आणि जरी खायची असेल तर त्याला तूप लावून खावी. मुगा मूग हे पथ्यकर असते म्हणून मूगडाळ, मडदाळ आपण वापरू शकतो. बाकी काही डाळी वातकर वगैरे असतात, पित्तकर असतात, त्यामुळे कमी प्रमाणामध्ये वापराव्या. तसेच मुगडाळ आणि तांदळाची खिचडी सुद्धा आपण खाऊ शकतो. आणि तांदूळ तांदूळ जर वापरायचा असेल तर जुना तांदूळ वापरावा आणि भात बनवताना जास्त पाणी टाकून त्याच्यावरचं जे पाणी आहे ते काढून टाकावे आणि भात हा कुकरमध्ये न शिजवता पातेल्यात शिजवावा किंवा तांदूळ भाजून भात बनवावा. तसेच पुदिना चटणी, खोबऱ्याची चटणी, तिळाची चटणी हे आणि कारल्याचं किंवा लिंबाचं, आवळ्याचं हे पण लोणचं आपण ठेवू शकतो. पण मीठ हा जास्त प्रमाणात जायला नको म्हणून कमी प्रमाणात लोणचं खावे. मसाले सुद्धा वापरू शकतो, कमी प्रमाणामध्ये वापरायचे, दीपनपाचन करणारे आहेत, पण पित्ताचाही संचय काळ असतो म्हणून पित्त वाढू नये, पण मसाले हे वात कमी करणारे आहेत याची काळजी घ्यावी. तसेच पालेभाज्या नको, कारण त्या पचायला जड असतात. उकळून मग भाजी बनवली तर खावी, ते पण कमी.